फक्त एखाद्या पदासाठी जर कुणी जात असेल तर आजच्या काळामध्ये ते योग्य नाही, कारण का आज खऱ्या अर्थाने विचाराला ताकद देण्याची जरूरत आहे. जी शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी चालू आहे त्यांचाच उमेदवार तिथे उभा राहील. कदाचित त्यांना तिथून संधी मिळणार नाही या हेतूतून स्वतःचा विचार आणि राजकीय भवितव्याचा विचार करत त्यांनी तो निर्णय घेण्यात घेतला असावा असं मला वाटतं. पण विचार सोडून फक्त एखाद्या पदासाठी जर कुणी जात असेल तर आजच्या काळामध्ये ते योग्य नाही, कारण का आज खऱ्या अर्थाने विचाराला ताकद देण्याची जरूरत आहे आणि ती ताकद अजून निर्णय त्यांनी घेतला नसला तरी कदाचित असं आपण अपेक्षित धरूया की ते दुसऱ्या पक्षाला कुठेही जॉईन न होता जी काँग्रेस विचार आहे त्यालाच ते ताकद देत राहतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.